आपल्याकडे आले होते. त्यांनी आपल्याकडे कावेरी, कावेरी म्हणजे सरकारमान्य गावरान जात, जी वर्षाला एकशे ऐंशी ते दोनशे वीस अंडे प्रोडक्शन त्या कोंबडीचं आहे. तर एका महिन्याचं त्यांनी बुकिंग केलं होतं आपल्याकडे आणि आज ते एका महिन्याचं पिल्लं घेऊन चाललेलं आहे. प्लस आपल्याकडचे जे ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप जे आहे, जे सरकारमान्य गावरान जाते आणि सर्वात जास्त गावरान अंडे देणारी कोंबडी म्हणजे ब्लॅक ऑस्ट्रॉलॉप, अंड्याचं प्रोडक्शन जवळजवळ दोनशे ऐंशी ते तीनशे अंडे देणारी ही कोंबडी, त्याचे आपले दहा दिवसाचे पिल्लं सर आपल्याकडनं घेऊन चाललेले आहे. फर्स्ट ऑफ ऑल सर, तुम्हाला पिल्लांची क्वालिटी कशी वाटली, माझं फार्म कसं वाटले आणि हे पिल्लं तुम्ही घेऊन चालले ते कसे वाटते?
तुमचा फार्म पण खूप मस्त आहे आणि जे जे तुम्ही ज्या प्रकारे त्यांचं संगोपन करताय छोटे असताना, ते एकदम चांगलं वाटलं आणि पक्षी एकदम चांगल्या क्वालिटीचे,
छोट्या पिल्लांपासून आता तुम्ही तुम्ही जो आता एका महिन्याचा पिल्लं घेऊन चाललेले आहे ते तुम्हाला कसे वाटतात?
एकदम छान आणि तंदुरुस्त, हेल्दी एकदम.
तर कावेरीचे एका महिन्याचे पिल्लं आपण सरांना आता देत आहोत. तुम्ही क्वालिटी बघू शकता सर पिल्लांची. धन्यवाद.